नमस्कार, आज मी निघाली हॉस्पिटलमध्ये, कारण मला बरं नव्हतं बऱ्याच दिवसांचं. तर मी ब्लड रिपोर्ट दिलेले होते आणि ते ब्लड रिपोर्ट घेण्यासाठी मी आज जाते आहे. आणि आत्ता आम्ही जिथे थांबलो आहे ना, तिथे हॉटेलमधल्या पदार्थ बनवण्याचं काम चालू होतं. आणि तुम्ही कचरा बघा, अक्षरशः आमच्याकडे ना आमची आजी म्हणायची, ओक म्हटल्याने ओकार येणार आणि एवढं घाणेरडा प्रकार होता तिथे. तर खूपच घाण. म्हणजे मी रिक्वेस्ट करते, अशा ठिकाणी तुम्ही खायला जा बाहेर, जिथे तुमच्यासमोर शिजतंय, तुमच्यासमोर ते बनवलं जातं आहे आणि तुम्ही बघताय ते कसं तयार होतं आहे. तर अशाच ठिकाणी खा प्लीज. आता आम्ही आलो आहे गॅसची टाकी घेण्यासाठी. आमची गॅसची टाकी संपली होती आणि गॅसची टाकी घेतली आणि आता आम्ही निघालो आहे दवाखान्यात जायला. तर दवाखान्यातनं आल्यानंतरही बरीचशी कामं आहेत, कारण आमच्याकडे लाईटचा फॉल्ट झाला होता आणि बऱ्याचशा वस्तू बिघडल्या आमच्या, तर आम्ही त्याही रिपेअर करायला आणल्या होत्या. तर ते सगळंच आता दुरुस्तीला आणलं आहे आम्ही. हा घेतला आहे मी रिपोर्ट आणि आता आम्ही थांबलो आहे वस्तू रिपेअर करण्यासाठी. गाडीत खूप गरम होत आहे. वस्तूही रिपेअर करून झाल्या आहेत, तर आता आम्ही घरी निघतोय. आजच्या पुरतं इतकंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय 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 बाय.